हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा कलर आहे रेड. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे मंगळवार आणि ह्यांना आहे सुट्टी. तर आता आम्ही निघलो दर्शनासाठी. आत्ता एक वाजलेत. तर आज रुद्रांशला सुट्टी नाही, त्याला तीन दिवस सुट्टी होती, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार. तर मग आज तो शाळेत गेलेला आहे. तर आत्ता त्याच्या शाळेचा टायमिंग झाला आहे. तर शाळेतनं आला की लगेच आपल्याला निघायचं आहे दर्शनासाठी. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्या आहेत थ्रेडच्या बांगड्या, तर ह्या रेड कलरच्या आहेत. ह्या मी अगोदरच बनवून ठेवल्या होत्या, पण म्हटलं चला की आत्ता मी रिसेंटली बनवलेल्या नव्हत्या आणि ह्या ह्याच्यावर मॅचिंग होत होत्या रेड कलरच्या. तर आत्ता ह्या वेअर केलेल्या आहेत. आणि हे इयरिंग्स आहेत ना, हे पण म्हणजे हे थोडासा पिंक कलर आहे, रेड कलरचे मी म्हणजे बनवलेले नव्हते, तर जास्त म्हणजे रेड आणि पिंकिश ओळखायला येत नाही, त्याच्यामुळे मग मी हे वेअर केलेले आहेत. तर चला रुद्रांश आला की लगेच निघूया.
दोन्ही छत्र्या घेतल्या का?
हो, एक सॅकमध्ये ठेवली आहे आणि एक घेतली आहे रुद्रांशने. चला दीड वाजले. रुद्रांश कोणता ड्रेस घातला तू?
लाल.
रेड कलर घातलाय, पण त्याच्यावर घातलाय रेनकोट, त्याच्यामुळे जास्त दिसत नाही. सगळ्यांनी कोणता कलर घातलाय? Red colour.
Red colour.
दादानी पण घातलाय ना रेड कलर?
वरडला घातला.
तू ओरडलं म्हणून घातलं होय?
हम्म.
चल वर गेट ड्रेस का बाहेर.
दाद्या दाद्या म्हणताय भोके साठ बंद म्हणतीये मला, भोके साठ बंद म्हणतीये ती ताई. आई दिली मला चांगली चांगली टोपी. लांब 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 लांब
बाहेर आलं की लगेच थोडा थोडा पाऊस चालू झाला. आतापर्यंत बंद होता, सकाळी एक शाळे सोडायच्या टायमिंगला चालू झाला होता आणि आत्ता परत चालू झाला.
गाडी.
तसं घेतल्या दोन छत्र्या पण घेतल्या आणि रुद्रांशला रेनकोट पण घेतलेला आहे.
ए ए पाण्यात नाही.
तर रुद्रांश, तर दीड वाजलाय, कारण की त्याचा आवरुस्तर वगैरे त्याचा ड्रेस चेंज वगैरे करायला अर्धा तास गेला. एकला स्कूल सुटते. तर आता वाजला दीड. आता बघूयात रिक्षाने जाऊयात, नाहीतर मग बस, मला वाटते बस ह्या टायमिंगला नसेल कदाचित, तर मग रिक्षाने जाऊयात. आज मंगळवार आहे म्हणून म्हटलं आज दर्शनाला जावं, कारण की पुढच्या मंगळवारपर्यंत परत मग सुट्टी नसती आणि सुट्टी असली तर एखाद्या वेळेस जर नाही जाणं झालं तर मग दर्शन पण तसंच राहते. गणपती बाप्पाच्या वेळेस पण तसं. मंगळवारी गेलो नाही सुट्टी दिवशी तर मग परत दर्शनाला जाणंच नाही झालं, म्हणजे लांबच्या आहे त्या, जवळचं घेतलं होतं दर्शन वगैरे.
अबे लय भारी आहे ती.
सोन्या बी नाही चालला होता. मुळे झालं जत्रेत जाऊन बसायचं बघत.
पिशवी द्या की एखादी. त्यांना नाही आवडत, मलाच आवडते म्हणून म्हणते ते.
नाही, तिला आवड.
नको, लय मोठ्या झाल्यात भाज्या, परत नाही मग.
काय म्हणतात त्याला?
सो आत्ता मार्केटमध्ये गेलतो, भाज्या वगैरे घेतल्या आणि त्या देवीचं पण दर्शन घेतलेलं आहे. पण जे आत्ता आई साहेब म्हणून आहेत ना, तर आता त्यांच्या दर्शनासाठी निघतोय. तर म्हटलं चला वाटाणे थोडीफार खरेदी करूया. आणि मेन म्हणजे दांडियाचा ड्रेस पण बघायचा रुद्रांशला, आणि मला आहे पण त्याच्यासाठी बघूया भेटला व्यवस्थित. तर होय रुद्रांश, काय घ्यायचे तुला?
मला खायला
काय खाणार आहे? सो मग थोडंसं फिरलो, भाज्या वगैरे अगोदरच घेतल्या. म्हटलं दर्शन घेतलं की घरी जायला होईल. तर मग दर्शनासाठी ओटीचं साहित्य घेतलं आणि ओटीचं साहित्य घेतलं की लगेच मग आम्ही दोघं पण दर्शनाला गेलो. म्हणजे कालच देवी बसली होती आणि आज मंगळवार, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही दर्शनाला गेलतो. पण हा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती थोडासा लेट येतोय, कारण की एडिटिंग करणं नव्हतं झालं, त्याच्यामुळे राहिला होता. आणि अजून दोन तीन जागेवरचा पण आहे जिथं की आम्ही दर्शनाला गेलतो. तर बघू शकता एकदम मस्त छान दर्शन झाले, जास्त गर्दी नव्हती. मग केसाला लावायला गजरा घेतला आणि मग मध्ये व्हिडिओ वगैरे नव्हता काढणं झाला जास्त देवीचा, म्हणून मग काय केलं की आम्ही अगोदर दर्शन वगैरे घेतले, ओटी वगैरे छान भरली आणि मग नंतर बाहेर आल्याच्या नंतर फोटो काढले, थोडासा व्हिडिओ वगैरे काढला. खूप छान दर्शन झालं. म्हणजे पहिला दुसरा दिवस होता त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती आणि मंगळवार होता, मंगळवारची ह्यांची सुट्टी होती, म्हणून म्हटलं की चला लगेच दर्शन करून येऊयात. आणि दुसऱ्या मंगळवारी जर आम्ही गेलो असतो तर त्या दिवशी नवमी होती, झालं असतं तर झालं असतं दर्शन, किंवा मग नसतं पण झालं. त्याच्यामुळं लगेच मग आम्ही लगेच गेलो. सो आत्ता झालं दर्शन आणि आत्ता निघालो. तर थोडंसं काहीतरी म्हणलं नाश्ता करावा, कारण की बघायचं आहे का
तिथे कितीला विचार बरं जाऊन विचारून ये दांडियाचा.
लेडीजचं, मला वाटतं मुलांचं आहे का नाही काय. चल चल चल, पाळणा पाळणा आहे लहान बाळाचा. चलो चला, काय खाणार आहे
मी ना.
हाँ,
थोड़ा अभी फिलहाल आउट ऑफ स्टॉक है. चंदन बढ़िया अरेबिक.
कुठले?
मोगरा देखा, मोगरा वाला
अरेबिक. मोगरा.
मोगरे का चालीस का कितना आता है?
मोगरा चालीस रुपये. और क्या करूँ भाई?
और बस.
हाँ,
कम कर दो ना थोडा.
फिक्स रेट है सर मेरे. कहाँ से आप?
आपका शॉप किधर है?
आर्यंगल मेडिकलच्या समोर, the royal feel.
हाँ हाँ,
मोगरा और दुसरा?
मला एक मोगरा दे.
तुम्हाला पण एक मोगरा.
अरे
छान आहे का रे? काय घेणार आहे रुद्रांश?
वेज मोमोज आहेत का? एक प्लेट दे.
Steam fry.
Steam का फ्राय वाले घ्यायचे?
रुद्रांश, काय घेणार आहे? मोमोज घेणार आहे?
हा, मोमो.
काका, गरम आहे बाळा, मसाला पाहिजे. छान आहे का रे? कसली भारी क्वालिटी मोबाईलची तुमच्या.
केक बारा कुठला, फिंगर का स्लाइस?
सो आत्ता झालं दर्शन आणि आत्ता निघालो, तर थोडंसं काहीतरी म्हणलं नाश्ता करावा, कारण की बघायचं आहे का
कितीला विचार बरं ठेवतोय, जाऊन विचारून ये.
लेडीजचं, मला वाटतं मुलांचं आहे का नाही काय. चल चल चल. पाळणा पाळणा आहे लहान बाळाचा. चलो.